सो नमस्कार मित्रांनो, कसं आहे? तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या छोट्या भावाचा वाढदिवस आहे आणि त्यासाठी आम्ही आता चाललो आहे केक शॉपमध्ये केक आणायला. तर चला आता डायरेक्ट भेटू आपण केक शॉपमध्ये.
उधर जाएंगे तो 200 तक।
खिलाओ. पेस्ट्री तो बनाया नहीं मालिक। अरे सब है.
पेस्ट्री बनाव, हमें
अरे पूरा
आधा किलो
लगेगा,
पेस्ट्री कस्टमर वापस जा रहा है तो तुमको मैं बोलूँ पैसा
मेरे को
सब आधा किलो
देगा तो वापस कर रहा हूँ, आप बोलो।
पेस्ट्री पेस्ट्री मेरे को मांगते हैं ना, लेकिन केक काटना है एक.
हमें लगेगा. अरे बर्थडे के लिए लेके जाना है भाई के.
तो अभी है नहीं तो दूंगा किधर?
अभी बर्थडे में उसको पेस्ट्री काटना है, हमें केक नहीं काटना है, बजट ही नहीं बैठ रहा है.
केक दे रहा हूँ ना। नहीं है कसम। मौसी भी गई वापस गई, रूम मालकिन अपना वापस गई।
और मेरे को दो पेस्ट्री, बीवी बीवी
केक काट के दे तू पेस्ट्री,
ले लो यार, दो केक काट के।
नाराज होएगी.
इसमें से कौन सा भी दे, पर दे.
बोलो ना मालिक।
4 महीने से आया तू,
तो बाद में आओ ना, आज ही जरूरत है ना, आओ ना, बाद में भी आ सकते हैं ना मालिक।
आज ही जरूरत है, बाद में टाइम ही नहीं है.
नहीं तो आज हाथ जोड़ूंगा, गोड़ पर गिर जाऊंगा बस।
आज मत जोड़.
नहीं, वैसे में वो नीचे नहीं, इसकी वजह से।
हे किती नाही आपलं? कुठलं नाही जवळ?
बोलो जल्दी चेकिंग
अरे आम्ही
रेडी आप लगे.
दे दो, 20 कम नहीं करेंगे, चलो दे दो ना मैडम।
पेस्ट्रीच नाही होती आम्हाला. हो कॅन्सल कर दे.
अरे
अच्छा भाई, गोड़ पर गिर जाऊं क्या?
मैं क्या बोल रहा है,
इतना सोचेगा।
गाईस तर मोठा लफडा झाला. रोशनना मी देवीच्या वाड्यात केक न्यायला आलतो, मी चालत चालत आले, गाडी पंक्चर झाली आमची. रोशन तर गेले पंक्चर काढायला, माझ्या पाठीमागे पण कोण नाही, पुढे पण कोणच नाही. काय वाट लागले, एकटाच चाललोय चालत चालत चालत. त्याला सांगितलं जा पंक्चर काढ, मी येतो चालत चालत. आता मी देवीच्या वाड्याशी चालत चालत बेलनाक्यावर पेट्रोल पंपाजवळ. तर चला, कोणाची गाडी पण नाही भेटत जायला गाडीवर. हळू हळू जातोय आता मस्त. गाईज तर तुम्ही बघू शकता आपली गाडी इथं मस्त पंक्चर झाली आहे. काय झालंय?
दोन पंक्चर है,
काय बोलतोस?
ये किधर है? और दोनों पंक्चर के ऊपर पंचर है,
पंक्चर के ऊपर ही पंक्चर है.
पंचर है। सारा आपका खत्म हो गया है, इसलिए पंचर पंचर पंचर।
दोन पंक्चर निकला है मेरी जान.
खत्म हो गया तो अभी क्या एम्बुलेंस बुलाओ क्या?
एम्बुलेंस मत बनना बुलाओ, अभी बना लो। नेक्स्ट टाइम अगर पंक्चर पंक्चर अगर होगा कर दो, ठीक है।
गाड़ी बेच देगा, गाड़ी बेच देगा उसको. ये गाड़ी भंगार में बेच डालता हूँ अभी.
ये क्या करने का जीवन?
इसके लिए
110 के दोनों पंक्चर कर.
भाई उतना पैसा नहीं है भाई, देख पैसा नहीं है.
ए बस कंपनी भी जल गया अभी.
110 ले लो
जल गया था हमसे लोगे क्या भाई? आप बताओ।
आज दो दे यार, कंपनी भी जल गया, पैसा नहीं पंक्चर निकलने के लिए. थोड़ी जल्दी कर.
भाई, 110 ले लो. ये देख एक
नहीं वो ये पंक्चर हो गया, क्या करेगा आदमी?
दोन दोन पंक्चर नाही हो बोलते 80 रुपये पंक्चर.
111 घेतात.
नाही 110 बरोबर आहेत. मेरे को सिखाओ ना ये पंक्चर कैसे निकलते हैं, काम पे रखो.
ये खुद नौकरी कर रहा है मेरे पास
अरे मैं भी नौकरी करेगा ना तेरे पास.
क्या बात कर रहे हैं?
तो
ये देख इससे कंपनी चल गया है
कितना पगार?
7.5।
तो अभी हमारी में कंपनी ब्लास्ट हुआ ना, ये भाई इसका उसमें था.
अपना
ये भी बेरोजगार है, मैं 1 साल से बेरोजगार हूँ.
अपना मतलब अभी है.
अभी तेरे पास काम करेंगे तो थोड़ा सा पैसा मिलेगा ना.
अरे यार क्या यार, तुम आईफोन लेकर घूम रहा, मेरे 7,000 महीना पगार है मेरा घर
अरे भाई माझी इज्जत कर लिया नहीं. अरे भाड़े का है, भाड़े का है.
है।
अरे किडनी बेच के लिया है आईफोन, किडनी बेच के लिया.
किडनी बेच के नहीं गए, सच में किडनी बेच के लाया है. एक साइड का एक किडनी निकाला है और वो एक आईफोन लेके आया है.
अभी इसको भी एक लाना है.
ये बेचेगा.
उसका किडनी मिल नहीं रहा है डॉक्टर को.
हाँ, बड़ा है ना.
पर चर्बी है ना पूरा अंदर, तो मिल नहीं रहा है, वो भी लेगा.
दोन पंक्चर आहेत बोल.
गाईज, तर मस्त आता या भैयाला एक उल्लू बनाया हमने. 80 रुपये एक पंक्चर तो बोलो होता, दोन पंक्चर होतं आमच्या गाडीला. 110 रुपयाने दोन पंक्चर काढून घेतलं माहिती. <laughs> तर चला, पहिल्याच वर्षाची सुरुवात आपली पहिलेच आता पंक्चर निघाले.
दोन पंक्चरनी.
आम्ही दोन पंक्चर काढल्या गाईज, दोन पंक्चर.
दोन.
तर चला, आता आपल्या भाईचा आपण मस्त बर्थडे सेलिब्रेट करू. आपली पोरा वगैरे सगळे आल्या तिथे आणि आपल्या भाईने वहिनीसाठी पेस्ट्री घेतली एक मस्त पैकी चॉकलेटवाली. तर तो आता देईल आणि मी आपल्या घरी जाईल, तो येईल मस्त पार्टीला आपल्या इथं. तर चला, आता डायरेक्ट जाऊन घरी भेटू आपण.
A few moments later.
योच मी आणले तू बचू, ते बॉक्स बाहेर नाही जा.
साईडच ठेवतो आपल्याला.
हा, सगळे बाहेर घेऊन जा.
यो एक घे चॉकलेट.
शंभड्याचा शो, हे बघ, शंभड्याचा शो.
हो, ती पुसली वाटतं त्यांनी. कागदाला का लावलीच ना त्यांनी, कागदाला लागली ती.
यो यो.
काढू.
काढा.
यंबाईचा य. आत्मारामचा अ. शंभड्याचा शो.
राहतील वाटतं केक, राहतील सगळं केक.
अजून एक.
आतमध्ये पण आहे फ्रीज मध्ये.
आणा जा मग.
चला गाईस, तर आपलं आता केक वगैरे सगळे लावून झाल्यात आणि थोड्या वेळातच आपण सेलिब्रेट करू. आणि आमचे MIDC express Atmaram बाबा हे आम्हाला हॉटेलमध्ये Party देणार आहेत आणि बाबाचा बर्थडे पण असा सेलिब्रेट झाला पाहिजे हा. रोशन, एवढं केक आणू आपण बाबाच्या बर्थडेला. गाईस, तर तुम्ही बघू शकता आपले भाई लोक पण आता आलेत.
बाबाला बेर नको.
काय बाबा, काय? कोण? रात्रीचा विषय सोड, ती 31 असतं. तू नव्हता पास झाला? तू पास झालता का ना सांग. तू पास झालता का नाही? तू पास ना झाला? तुझी टंगरी इकडे एक, तिकडे एक.
आरती कुठे?
मग भाई युपीचा इसको मग तो उभा पकड़ ना, ऐसा उभा पकड़ ना मोबाइल. ऐसा कैसा दिखेगा मेरी जान? उभा पकड़. अरे यार, है कर तुम.
अरे, ऐसा पूरा दिखता है.
अरे तुला दिखता है, उनको उल्टा दिखेगा ना. त्यांनी तोडली.
त्याला पकडली.
ना पिल्लू.
कट नका करू.
पैसे कोण ना टाकी?
यायला नको त्यांना.
पैसे ना टाकलं.
नाही.
लहान झाले हो रोशन तर बेल वाजवत.
गिफ्ट द्या.
अरे पैसे विषय टाक.
पैसे त्यांनी टाकायचं.
आई देल बघ विशी नोट आता.
त्यांनी पैसे टाकायचे.
अगं चेक दिले.
यांनी टाकायला पाहिजे की नाही?
एक केक द्या बाबाला कापायला द्या.
ए बाबा, जा तिथं बस जा बाबा, जा ना. थांब थांब थांब, परत एक डबल. थांब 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 विश्वा, थांब, परत एक डबल काय?
कापिना तेव्हा काही मटाने.
हे बघ, बाबाचा बर्थडे करू आपण. कधी असतं? टाइम आहे 1 जुलैला. एक केक आणू 250 वाला, एक बकरा घ्याऊ.
बकरा मटाने 5 किलो मटण.
डायरेक्ट 19 तारीख दिले 17 नंतर.
बरं ना, बरं ना. खाईल तो. त्याला बी राहण्याचा तर.
बाबा जा वावलाला.
1 रुपया पण नाही झाला अजून. पैसेच नाही झालं.
दोघांचं दोन चेक टाक द्या. आमचा ATM आहे हो. अमाऊंट आम्ही टाकू.
याला पैसे नाही माणसं इशारा.
आई सांग ना, सात पिरे बसून खातील.
हे बघ, यो पोऱ्या काय म्हणतो, किती आल्या बघ.
ह्यो नुसतं टिंगल करतोय.
28 करोड आल्या जिंकत.
खातील.
28 करोड आल्या जिंकतो ह्यो. दोन दोन सज वारवतान.
हे रोशन गाडी कोण बोलला 28?
बाहेर आहे, बाहेर. रोशन बिजी जरा, मीटिंग आहे.
ए तू हो ना तिकडं.
जे पोरी तुला.
ये पिल्लू, ये या बाजूला.
द्या द्या तिला.
जे.
ती लावते तिथं टाक.
तुला बोलू. त्या पोरीला बोलून दे जास्त.
तू घे ही सुरी
घे रे.
ये तू घे.
बाबांना.
बाबा जा बाबा.
ती बघतात.
पैसे नको टाकू, पैसे नको टाकू, जा. अरे नको इन्साट. एवढा वाटतं घरचे जाऊन 500-1000 रुपये घेऊन ये.
ये जे.
आम्ही त्याला बर्थडेला.
आई, बाबाला 1000 रुपये दे, अक्षयला टाकायला दे.
नको नको. ही वहिनीने कट केला.
ए पुरी
हा, बस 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 बाबा, बस.
ना टिकला लावून दे.
बाबा बस.
अरे तुषार नानाने, तुषार मामाने कट केला.
हा, बस बस बस.
टिकला लाव बाबा.
लागलं तू बाजारात
लावा.
तुषार भाऊ,
घेतला. बस नको बस बस बस.
तुषार भाऊ कट केला.
बरं हे बरं हे मस्त आहे.
बघ राव.
ठेवा आता कुठे.
ते ना.
ए तिथं ठेव बाबा, बाबा तिथं ठेवा.
ये या ना. हे बघ केक काप, केक केक केक. हे बघ केक केक.
ए या.
देवा ठेवूया.
लोट नाल कुठे, नाल कुठे?
ए ए बारीक बारीक बरं इथं बसाय लवकर. ए रोशन बस इथं.
कुठे?
अरे बस ना गुड्डू, ये बस. अरे बस ना, पहिले कसं लांबपणी असं बसायचो केकच्या साईडला.
नाल ठेवते काल बघ.
लांब ठेव, याच्यावर ठेव, याच्यावर ठेव.
हे नको नको नको.
काय?
तिने कॅमेरा पुरवला.
आ
नको आणायला.
Happy.
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshay, happy birthday to you.
बाबा आता काय फायदा त्याला लावून? व्हिडिओ काढतो म्हणून त्याला लावायला गेलो डोक्याला बाबा.
बेकार.
हे एक केक का आला दे बाई. अरे का
केक काय आला बघ.
जे रे जे काशील तोशील जे नवीन वर्ष जे. ए आई पैसे टाक बोलतो.
भरवता त्या थांब.
पैसे बिसे काही नाही केलं.
झाला ऐकला ऐकला नुसतं टिंगल्या उरवतील.
सांगता 28 कोण बोलला 28 करोड आले.
हा, तेच. ते आधी त्याच्यावर आपला प्रॉब्लेम आहे.
ते बघ. जाऊ दे, जाऊ दे.
तुला किती ते?
हे बच्चू, तुझा आता तिकडं वरती घाटावर गंगानगर हो.
आता बसू पुसली.
एवढं टिकलं लावले.
जा तू पण.
हा.
तो बघ.
तो पहिले तो बघ खायला.
खाओ अगोदर.
पाव माझा साधोडे.
जोर जोर बरोबर.
हा, असं.
त्याला दे साईडला.
बघ कसं बघतोय.
का मामा? ए वो मोबाइल में फोटो निकालना, इधर आजा.
खडा इधर आ.
हो, त्याने आखी पाहिलं ठेवली का?
उभा राहा. ना ना, ती खाली ठेवली.
हो.
बच्चू राहतो उभा.
तिला घ्या उठून.
एकट्याला देतोय, राहू दे.
थांबा, हे तिकडे होता तिकडे इकडे गर्दी आहे.
बच्चू कुठे आला?
हा.
बच्चू ये रोशन भाऊंच्या जवळ, तिला घ्या तुमच्या जवळ.
ये इकडे, इथं उभी राहा, इथे राहा.
त्याचं तोंडच दिसना
तुमचा
पोऱ्याचा, त्याला पुढे करा.
इथे ये.
पुढे बस. हा.
तोंड बरं माखले.
छोटू छोटू काय?
आहेत त्या पण.
धर, खा. यावं हे खाली खाली.
तेव्हा खाते खाल्लं.
आखली नाही बाबा माझ्या.
ना माकला.
अय छोटं.
ए बालाजाई, केवढा मोठा कॅमेरामॅन बोलवले तू फोटो ना गाडी.
आई, तुम्ही येता का माझ्याची आई? हा?
आणि भरपूर जाती आहे.
ए जा तिथं फोटो काढायला.
ए थांब, केक खायचे चाललो कुठं? फोटो काढ.
ए आरू दीदी.
बच्चू उभा राहा. आई.
तिकडे बघ, आई बघ.
बच्चू बच्चू,
केक खायला या.
मस्त फोटो आहे.
सो गाईज, आता केक मस्त कुठला भारी कुठला आहे तो खायचा मला.
पण दिता हे पण
मला यातला यो यो काढ, यो काढ ना.
सगळा दिता केक, सगळ्यांना दिता केक.
सगळ्यांना द्यायचे, मला एकट्याला ना सांगत मी.
हा मग त्याच ना.
मला यो खायचा आहे. मस्त आहे ब्रँड. प्रत्येक केकचा एक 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 तुकडा टाक प्रत्येकानं, म्हणजे तीन तीन चार चार केक एक एक डिशमध्ये गेलं पाहिजे. सगळ्यांची चव बघू. तुला कुठला पटला?
मला सगळं पटलं.
कादोरच आहे तुला रे.
मी कादरच आहे. मी कालाच ना.
खाबी मत, उपास आहे ना तुम्हाला.
काला ना मी पण सगळं पटलं.
ते तो अंड्याचा आहे तो.
हो, अंड्याचा.
खाज.
आता अंड्याचा बनवतो
ए बच्चू, असं नाही करायचं, जा बाहेर जा. पाणी पाहिजे तुला? पाणी देतो जा.
बच्चू, असं नाही करायचं.
हे बाई, आता काय चाललंय? आगाव हावराट. हे तुझा बर्थडे कधी आहे?
वल्ला का काय?
आज कोणाचा बर्थडे होता? हो का? हे I watch कुणी घेतला तुला? I watch कुणी घेतला? हा, आईने घेतला.
नानाने काय नानाने.
बर्थडे गिफ्ट भेटले.
तो नानाचा नानाचा बोले बघ, सेम सेम.
काय? हा, तो एक आहे.
काय नको. हे पोऱ्या पसंत असला तर सांगा लगेच. कसा युपीला जाऊन सांगाला त्यांच्या घरी. अरे डबल पाणी घेऊन पण, हे पाणी घेऊन पण या. चालतं चाल बिल बघा कसलं आहे. रील स्टार आहे, रील स्टार युपी का. ए युपी या बिहार काय तू? प्रिन्स युपी का ना? अमोल, पोरा पसंत आहे
दुसरे काय आला केक ना खायचा?
ना?
लय लास्ट बोर आहे.
लास्ट काय त्याला लाज बंद करू त्याची. चला गाईज, तर आता बर्थडे Party करण्यासाठी आम्ही चाललो मस्त हॉटेलला. तर हॉटेलला कोणत्या हॉटेलला जायचं आहे तर तुम्हाला दाखवतो. चला तर गाईज, फायनली आता बर्थडेची पार्टीसाठी आपण आलो बापूचा ढाबा. चला.
हाय गाईज. हे जय, तुला पण उपास आहे काय ना? आई शपथ, मग तू कोंबडी उतरशील असतात.
कोंबड्या घेणार तुम्ही.
अरे घे जा ना, तुला पाहिजे त्या बाबा.
तुम्हाला काय आले ना 28 करोड.
चला तर गाडी आपली दुसरी पण गाडी आली आणि आज फुल राडा करणार कारण आम्हाला उपास आहे. हे, हे, हे कोंबडा खाईल आज बकरा.
तो त्याची एंट्री कर.
काय भाऊस, एवढा वेळ का?
असं.
एवढा वेळ का?
नाही तरी थांबलो जरा 2 मिनिटं.
असा मला वाटलं येत ना पार्टीला.
नाही, पाऊस रागावला ना.
हा त्या हेच रे भाऊस रागल.
अरे आमच्या गाडीला ट्रॅफिक भेटली, बाकीच्या गाडीबरोबर.
हा तुमच्या गाडीला ट्रॅफिक भेटेल, बाकीच्या गाड्या सुसाट आल्या. काय खाशील तू आज?
व्हेज ना भाऊ, सोमवारच.
का तुला पण उपास आहे?
येस भाई.
तू गेले सोमवारी तर मटण खाल्ला
काय पण नको.
नाही ना? म्हणजे आपल्यांची दोघं तिघं पण मटण वगैरे खाणार, 2-3 जण नॉनव्हेज.
तू आपण चौघ इथे ना व्हेज वालं. व्हेज वाला इथे.
ते तिकडे नॉनव्हेज वाले तिकडे राहू दे. विषय तू पण नॉनव्हेज काय सोमवार सोडतात? गुड्ड्याला वार बीर काहीच नसतात. हे गुड्ड्या उपास आहे? असं हॉटेल आल्यावर तर उपास आहे ना बकरी, नुसतं फुकले. तुला उपास आहे? नाही. कसला शब्द मला नाही आम्हाला नाही. गुड्डा मला वाटला नव्हता तू असा असेल. बिंदास तुझ्या Vlog मध्ये मला टाक बिंदास. आई तर गुड्ड्याचा आहे ब्लॉगर, काय गेमर आहे ना तू? आयडी काय? आयडी काय काय काय?
Gaming of life, gaming of life.
Gaming of life. हे याला सबस्क्राईब कर आयडिया.
त्या चिकन खाताना बघ आता मान वरती येतं का?
चिकन बघ काय बोलला काय?
चिकन खाताना मान वरती येते का बघ.
ए बघ काय बोलतो, काय बोलतो बघ, उद्या बघ काय बोलला तो.
काय नाही बोललो मी.
पण व्हेज ना बघा.
काहीच तर आमचा ब्रँड आला आता त्यांचा आप त्याने सुरुवात पण केली. अरे भाऊ तुला उपास नव्हता ना? उपास आहे मग तो कसा तुमच्या आला?
वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणून आज नॉनव्हेज येतो, म्हणजे वर्ष नॉनव्हेज हॉटेल खायला.
हे बघ बकरा खाऊन बघ कसलं पोट झाल्यान.
भाई व्हेज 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 खरंच व्हेज आहे भाई, व्हेज आहो.
ही सगळी अंधश्रद्धा ना? हो तू व्हेज समजेल ना थोड्या वेळात. हो हे लाव गौतमी पाटीलचं गाणे. हे बघ सरला बघ, हे बघ
कसलं का खाल्ला बघ. आता मान खाली उपास आहे बोलतोय उपास.
उपवास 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 सोडला बाई उपवास. गाईज तर अजून एक केक आपला आपला भाईजा भूषण भाई आलाय हॉटेलमध्ये. हे एकटा झाला पार्टनर आणायचा ना आता. यो केक मीच कापतो, त्याचा बर्थडे झाला, आता माझा चालू होईल.
तुझे एक हप्ता बाकी आहे, एक हप्ता बाकी आहे.
एक हप्ता बाकी आहे, 7 दिवस, 6 दिवस बाकी आहेत. चल पोराचा का लगेच होता कुठं, घरी का पनवेलला? घरी होता काय? काय तर आता फायनली आमचा डिश आलेली आहे. काय या? पनीर, पनीर टिक्का.
पनीर टिक्का. काय आहे? त्याला उलट राज पप्पा
अरे जय कसा बनवतोय. ये ये
तो आता
ए, भांडण नको, भांडण नको, भांडण नको.
वास बघ कसं बावर उडाले.
हो चिकन लपेटा
पनीर आहे बाई.
त्यांच्यासाठी मुद्दाम रे. काहीच माझा जवान बिवान सगळा रेडी झाला, तरी पण अजून वाट बघता त्यांचा नॉनव्हेजची. हे बाबा बाबा आला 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 आला.
एक नंबर भाई.
फक्त नजरा बघा यांच्या आता नजरा.
ए ब्लॉगरचं तोंड बघ आता भारी झाले, भाजी खाले तर.
काय रोशन, रोशन काय काय बोलतो?
तोंड ना मारा रे. अरे भाजीशी एकच रोटी खाली तिकडे बघतो निसता.
ए भाई तुला ना राव ना, आजा आजा ना राव ना तो उपास नको पकडू.
अरे पण यांनी जेव्हा आपली पनीरची अंडी आली ना तेव्हा यांनी फोटो ना काढला.
आता उपास पकडायलाच लागेल ना.
हा
तिकडं मुर्ग मस्त मला ना चिकनचा फोटो करा लावत झाला.
अर्धा जेवण ठेवून भाई किती नीट मारत. ए संदीप तुमची चव जाईल बोलत.
बाबा अजून बघतो तिकडे.
इकडं बघ.
बाबा कसला खात?
गाईज आता मस्त आपला जेवण वगैरे झाला आणि परत एकदा आता बर्थडे सेलिब्रेट करू. आपल्या भूषण भाईनी केक आणलाय. एक तूच काप ना, काप ना, काप ना, काप ना.
नको रे बाबा, आपला बर्थडे येईल ना.
ए ए भाई बिझी आहे, तिकडे जात नाही आपण. अय चला डबल केक कापू, चला जायचंय. भाई तुम्ही नाराज केला आज,
का
त्यांनी नॉनव्हेज नव्हता खायचा आज,
का पण
त्याचा बर्थडे पुढच्या रविवारी. Happy birthday to you, happy birth. अरे का काय झाला?
1 2 3.
अच्छा, हमको सिखा रिया है।
Happy to you, happy birthday to you, happy birthday dear Akshay, happy birthday to you. Photo का टाळ्या टाळ्या.
भूषण बरोबर आम्ही बरोबर.
एक भाषण, एक भाषण होते, एक भाषण. अध्यक्ष महाशय पूज्य आणि येथे जमलेल्या माझ्या सगळ्या लग्न न झालेल्या पण मित्रांनो,
अशा भाषेमुळे अशा तऱ्हेने माझे वर्षाचा अजून एक काय
दिवस घातला, वर्ष घातला, आजचा दिवस पण गेला ना बाबा.
दिवस ना वर्ष घातला. इस बात की खुशी नहीं है.
मुझे इस बात की खुशी नहीं है कि मैंने अभी 6700 का बिल भरा. मुझे इस बात की खुशी है कि मेरे पास अभी एक केक आया है, मैं खाने वाला हूँ. का का कोणची वाट बघता आता? केक खा काय पोट भरले खाऊ खाऊन. हे प्रेम भाई बघ एकटाच आहे.
हा फोटो ना काढला गरम पाणी.
तू सांग ना रे, केक बघा खायचंय.
इथं का <laughs> सही पकडा तुझे, सही पकडा आहे. मी कॅमेरा चालू ठेवीन का तू?
अरे ना फोटो काढ.
हा फोटो काढू ना.
व्हिडिओ चालू करतो पोरावे खायला नको म्हणून.
हा.
तर चला गाईज, आता आम्ही मस्त फोटो वगैरे शूट करू आम्ही.
ये फोटो रे. दे.
भाईनी चेन पण गेली बघ किती मोठी.
पैसा.
पैसा आहे पैसा.
पोतान गाव भोवती आखी पालट आहे त्यांची.
तुमच्या इकडे पण लोडा आहे का? ना ना लोडा आहे, प्लाट आहे, पॅराडाईज आहे.
कल्पेश यो त्यांना दे.